नमस्कार मित्रांनो, पद्मदुर्गची टूर संपवून आम्ही आत्ता निघालो आहोत आगरदांड्याकडे. आगरदांड्यावरनं फेरीबोटने आम्ही दिघीला जाणार आहोत. वेळेची थोडी मर्यादा आहे आमच्याकडे, कारण आत्ता वाजले संध्याकाळचे 3:45 आणि श्रीवर्धन बीच करून जर वेळासला जायचं तर वेळाससाठी जी फेरी आहे ती मिळण्याची शक्यता फार कमी आहे. तरीसुद्धा थोडंसं आम्ही आगरदांड्याला किंवा दिघीला विचारू शेवटच्या फेरीचा वेळ काय आहे आणि त्यानंतर ठरवू की श्रीवर्धन बीच करायचा की सरळ वेळासला जायचं. सो आत्ता या क्षणी तरी आम्ही पहिल्यांदा आगरदांडा जेट्टी ही गाठायचा प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाचं साधारणतः रूपरेषा तुम्हाला आम्ही कळवू. नशिबाने आम्हाला ही फेरी मिळाली आहे. 4:30 वाजता ही फेरी सुटेल आणि इथून आम्ही चौकशी केली तर बागमांडलावरनं रात्री 10पर्यंत फेरी आहेत. मी झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. आपण हा तिकडचा जंजिरा किल्ला, इथून आपण प्रवास करत आलो. पद्मदुर्ग इथून दिसणं शक्य नाहीये. आणि आता आपण दिघीकडे जात आहोत.
ये वाला अभी जो दिखा है ना, ये गया देखो, बाहर लग रहा है। हाँ, वो मेरा सिस्टर का विलेज है। हम लोग को लेने के लिए उसके लिए हम लोग को लेने आए।
एक 20 मिनिटामध्ये दिघी जेट्टीला उतरवलं गेलं आणि इथून श्रीवर्धन बीच जायचा तर साधारण 1 तास लागतो आणि जाईपर्यंत बऱ्यापैकी अंधार होईल. सो आम्ही श्रीवर्धनचा प्लॅन हा कॅन्सल करतो आहे. इथून दिवेआगर 15 किलोमीटर दाखवत आहे. सो कदाचित आम्ही दिवेआगरला जाऊन मग बागमांडला जेटीवरती जाऊ. सो आता आम्ही पहिल्यांदा चेक करतो की दिवेआगर किती वेळ लागेल इथून आणि बागमांडला जेट्टीच्या रस्त्याला आहे का. जर तसं असेल तर आम्ही पहिल्यांदा दिवेआगरला जाऊ आणि मग तिकडनं बागमांडला. सो आमच्याबरोबर राहा, थोड्या वेळात आम्ही तुम्हाला पुढचे अपडेट देतो. सो फायनली डिसिजन असा घेतला आहे की आम्ही इथून आत्ता दिवेआगरला जाऊ. इथून 24 मिनिटामध्ये आम्ही दिवेआगरला पोहोचू. 15 किलोमीटर अंतरच आहे फक्त. आणि मग तिकडनं बागमांडला जेट्टीवरनं वेळासला मुक्काम करण्याचा आमचा विचार आहे, कारण वेळासपासून बाणकोट किल्ला फक्त 4 किलोमीटरवरती आहे. त्याच्यामुळे सकाळ सकाळी बाणकोट किल्ला बघून मग पुढे सुवर्णदुर्ग उद्या बघायचा असं आमचं एकूण प्लॅनिंग आहे. सो बघूया आता, पहिल्यांदा आम्ही दिवेआगरला पोचतो आणि मग तिथून पुढे बागमांडला जेट्टीला जायचं आहे. सो फायनली आम्ही दिवेआगर बीचला पोचलेलो आहोत. तिकडे तुम्हाला या काही वॉटर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी करता येतील, त्याची सोय इथे आहे. बीच चांगला आहे, स्वच्छ आहे, फार काही कचरा वगैरे तरी दिसत नाही आहे. आगरदांडा जेट्टीवरनं साधारणतः एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही या बीचवरती पोचाल. सुंदर.
आता आपण फायनली बागमांडला जेट्टीवरनं वेशवी जेट्टीला जात आहोत. ही जी जेट्टी आहे ही सावित्री नदी आपल्याला पार करून देते. आता आपण प्रॉपरली रायगड जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहोत. ही सावित्री नदी तीच आहे ज्या नदीमध्ये 2016 साली गोवा हायवेवरचा जो पूल आहे तो कोसळल्यामुळे अपघात झाला होता. 100 वर्ष जुना पूल होता. साधारण त्याच्यामध्ये 40 लोक दगावली गेली होती. फार दुर्दैवी घटना होती. आपले महामंडळाचे जे 2 बसेस आहेत ती आणि एक तवेरा गाडी अशी या नदीमध्ये गुडूप झाल्या होत्या. तर अशा या सावित्री नदीला आत्ता आपण क्रॉस करत आहोत आणि साधारण 10 मिनिटामध्ये आपण रायगड जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश करू. फायनली आम्ही वेळासला पोचलेलो आहे. वेळासच्या थोडंसं आधीच दरिपकर होमस्टे म्हणून आहे. चांगली रूम आहे, म्हणजे स्वच्छ आहे, क्लीन आहे एकदम. 2 रूम आहेत त्यांच्या, हे त्यांनी एक्स्ट्रा सर्व याची व्यवस्था करून ठेवलेली आहे. ही एक छोटी रूम आहे आणि इथे त्यांचं वॉशरूम आहे. नीटनेटकं, थोडक्यात पद्धतशीर आणि नाममात्र 600 रुपयामध्ये हे त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिले. जेवणाचे चार्जेस वेगळे, जेवण घरगुती जेवण आहे. मला व्यक्तिशः ही त्यांची अरेंजमेंट खूप आवडली.
नको लावू लाईट.
रुक जा. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि हे आमच्याबरोबर अनिरुद्ध साहेब आहेत आणि आम्ही चाललोय बीचवरती.
तू बेल्ट लावा.
रात्री 11 वाजता बीचवरती जाण्याचा आनंद हा या दीपू साहेबांच्या तोंडावरती बघा.
हाय, अरे परमानंद.
Thanks to Aniruddha साहेब, त्यांनी रात्री 11 वाजता आम्हाला एक तर महत्त्वाचं म्हणजे जेवण दिलं आणि त्याच्यानंतर आम्हाला बीचवरती घेऊन जायची तयारी दर्शवली.
हो.
मी अनिरुद्ध साहेबांचा नंबर आणि त्यांचा होमस्टेचं लोकेशन या दोन्ही गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. कृपया जेव्हा कधी तुम्ही वेळासकडे याल, नक्की यांच्याकडे पाहुणचाराची संधी सोडू नका. हे माझं स्वतः तुम्हाला आवाहन आहे.
Awesome food, awesome stay.
धन्यवाद. हा आमच्या मागे आवाज ऐकतायत, कुठलाही मायक्रोफोन नाही, काहीच नाही, नॉईज रिडक्शन नाही, फक्त रात्री 11 वाजता आणि केवळ आणि केवळ या अनिरुद्ध दादांच्या मदतीमुळे आम्ही इकडे बीचवरती आलेलो आहे. आणि अतिशय अतिशय म्हणजे सुंदर अनुभव आहे हा, की रात्री 11 वाजता तुम्ही एखाद्या समुद्रावरती येऊन अशा पद्धतीने, म्हणजे ही मनशांती आहे ना, ही मनशांती तुम्हाला शहरात कुठेही सापडणार नाही.
स्वच्छ आणि सुंदर.
स्वच्छ आणि सुंदर,
बीच पर कोई भी नहीं है, सिर्फ हम तीन हैं।
कोणीही नाही, कोणीही नाही. आणि हा म्हणजे सावित्री नदी जी सगळ्या बऱ्यापैकी मोठी नदी आहे ती आणि हा अरबी समुद्र, या दोघांचं जे इथे संगम होतं ना, ह्या पॉईंटला येऊन आम्ही हे सगळं सुख अनुभवतोय, ते केवळ आणि केवळ अनिरुद्ध दादांमुळे.
Sir thank you.
खूप धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. चंद्रासोबत आणि या चांदणीसोबत हा आवाज फक्त ऐकण्याचा प्रयत्न करा. ही शांतता कुठेही मिळू नाही शकत. आणि ते पाणी बघा कशा पद्धतीने चमकतंय. आयुष्यामध्ये इतकी शांतता फक्त हा समुद्र तुम्हाला देऊ शकतो.
नमस्कार, आम्ही वेळासला आज पोचलेलो आहोत. काल संध्याकाळी सुरू केलेला आमचा हा प्रवास साधारण 150 किलोमीटर आम्ही ठाण्यामध्ये येऊन थांबलो. त्याच्यानंतर आज सकाळी 7 वाजता निघून आम्ही साधारणतः 12च्या आसपास मुरुडला पोचलो होतो. पूर्वी जी आम्हाला माहिती मिळाली होती, राजापुरी कोळीवाडामधनं आम्हाला पद्मदुर्गला जायला बोट वगैरे मिळेल, तसं नाही आहे. मुरुड बीचवरनं तुम्हाला प्रॉपरली बोट मिळते. जर तुम्ही सीट जास्त असतील तर 300 रुपये पर हेड अशा पद्धतीने ते चार्जेस घेतात. प्रायव्हेट करायची झाली तर मी जसं सांगितलं तसं आम्ही थोडंसं बार्गेनिंग करून त्यांच्याकडनं 1300 रुपयामध्ये ती बोट केली आणि आम्ही पद्मदुर्गला पोचलो. साधारण आम्ही 2:15 2:30च्या दरम्यान पद्मदुर्गला पोचलो होतो आणि तिथून 3:30च्या आसपास आम्ही निघालो होतो. एका तासामध्ये पद्मदुर्ग हा पूर्ण बघून होतो. 3:30ला तिथून निघाल्यानंतर सगळं आटोपून आम्ही 4च्या आसपास आगरदांडा जेटीला यायला पोचलो आणि 3:45च्या आसपास आणि एक 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही आगरदांडा जेटीला पोचलो होतो. आमच्या नशिबाने जेटी तिथे, फेरीबोट तिथे लागलेली होती, त्याच्यामुळे लगेचच आम्हाला फेरीबोट मिळाली आणि 4:30च्या दरम्यान फेरीबोट तिथून सुरू झाली आणि साधारणतः 4:45च्या आसपास फेरीबोटने आम्हाला दिघीला सोडलं. त्या फेरीबोटचे चार्जेस होते गाडी आणि ड्रायव्हर प्लस एक सीट असं मिळून 206 रुपये. तिथून आम्ही साधारणतः 15 किलोमीटरवरती दिवे आगार म्हणून ठिकाण आहे, त्या बीचवरती गेलो. तिथून आम्ही सुवर्ण मंदिर बघितलं आणि बागमांडला जेटीला आलो. हे जे अंतर होतं बागमांडला जेट्टीपर्यंतचं हे साधारणतः एक 44 किलोमीटरच्या आसपास होतं, ज्याला 1 तास लागला आम्हाला. आणि बागमांडला जेटीला सुद्धा आम्हाला अगदी जेट्टी तिथे, फेरी तिथे लागलेली होती आणि आम्ही लगेचच तिथे बसल्यानंतर आम्हाला वेशवीला यायला एक 10 मिनटं लागले होते. सो त्या जेट्टीचे त्या फेरीचे जे चार्जेस होते ते गाडी प्लस ड्रायव्हर प्लस एक माणूस असं मिळून 220 रुपये आम्हाला ते लागले. हे सगळं तुम्हाला सांगण्यामागचं कारण असं की साधारण तुम्हाला खर्च कुठे कुठे आणि किती लागू शकतो. हां, नो डाऊट तुम्हाला बऱ्याच ठिकाणी 20 ते 30 रुपये ग्रामपंचायतीचे पैसे द्यावे लागतात, एंट्री फी द्यावी लागते किंवा एक्झिट फी तेथे ते लोक चार्ज करतात. हे तुम्हाला दिवे आगारमध्ये शिरतानाही द्यावे लागेल आणि मुरुडमध्ये शिरतानाही द्यावे लागतात. फक्त पार्किंग अजूनपर्यंत तिथे फ्री आहे. रस्त्याचं काम बऱ्याच ठिकाणी चालू आहे. पुढे मागे तिथे टोल नाके उभारले जातील, त्याची आत्तापर्यंत मला काही माहिती नाही, कारण रस्ते अजून पूर्णपणे तयार झालेले नाहीत. फक्त नाशिकचा एक टोल नाका आम्हाला लागला, तो 140 रुपयाचा होता. याच्या व्यतिरिक्त आम्ही आज कोणताही टोल दिलेला नाही. हे पूर्ण समेशन जे आहे, आम्ही साधारण 8 वाजता बरोबर आम्ही हे दरिपकर होमस्टे इथे पोचलेलो आहोत. आणि उद्या सकाळी आम्ही जेवढ्या लवकर निघू शकतो तेवढ्या लवकर निघून पहिल्यांदा बाणकोट किल्ला आणि नंतर सुवर्णदुर्ग किल्ला असे दोन जे ठिकाण आहेत ते आम्ही कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. सो हे होतं आजच्या पूर्ण दिवसाचं एकूण, म्हणजे कालपासून ते आजपर्यंतचं हे एकूण समेशन होतं. तर तुम्हाला म्हणजे आजचा म्हणजे माझा जो सेकंड एपिसोड आहे, या सेकंड एपिसोडमध्ये फार काही दाखवण्यासारखं नव्हतंच. म्हणजे पद्मदुर्ग झाल्यानंतर आम्ही सरळ सरळ निघालो. त्याच दिवशी 21 तारखेला आम्ही निघालो आणि दिवेआगारला पोचलो आणि तिथून आम्ही आत्ता वेळासला पोचलेलो आहोत आणि उद्या आम्ही बाणकोट करणार आहोत. तर एक पद्मदुर्ग हा एक ट्रॅव्हलिंग म्हणजे तुमचा एखादी व्हिजिट द्यायचा जर पॉईंट असेल तर पद्मदुर्ग आहे. दिवेआगार सुद्धा चांगला आहे. या दोन्ही ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. आधी सांगितल्याप्रमाणे कृपया जर येणार असाल तर असं बघा की तुम्ही हिवाळ्याच्या दिवसामध्ये याल, म्हणजे ऑक्टोबर ते मार्चपर्यंतचा महिना किंवा फेब्रुवारीपर्यंतचा महिना. त्याच्यानंतरचे जे 3 महिने आहेत इथे प्रचंड प्रमाणात गरमी होते, कारण ह्युमिडिटी आहे. आत्तासुद्धा आम्ही आहोत, हिवाळा अजिबात जाणवत नाही आहे, थंडी अजिबात जाणवत नाही. हालाकी आम्ही थंडीचे कपडे घेऊन ठेवले होते, पण इथे थंडी बिलकुलही जाणवत नाही. मुंबईसारखं वातावरण इथे असतं. सो जर तुम्हाला आमचा हा एपिसोड आवडला असेल, कृपया तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि असेच व्हिडिओ देण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत राहा आणि तुमचे अभिप्राय नक्की कळवा. नमस्कार.